बाहेर पाऊस पडत असला की गरमागरम असे कुरकुरीत कांदा भजी आणि त्याबरोबर चहा,
गरमागरम
गरमागरम उफळता चहा आणि कांदा भजी. हे बघा कांदा भजी पण काय
मस्त कॉम्बिनेशन आहे, कॉम्बिनेशन.
कांदा भजी पण बघा काय मस्त झालेले आहेत. आता कांदा भजी आणि चहा आणि त्याबरोबर पाव.
पाव.
तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
सुरुवात करूया.
ते 4-5 कांदे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, त्यांना असं उभं पातळ पातळ कापून घ्यायचं आणि नंतर मीठ लावून ठेवायचं. हे असे सर्व कांदे कापून घेतलेले ते आता आपण एका बाउलमध्ये टाकून घ्यायचे. चवीपुरतं असं मीठ लावून असं चुरायचं थोडंसं आणि एक 10 मिनिटासाठी त्यांना झाकून ठेवून देऊया.
10 मिनिटं झालेली आहेत. कांद्याला मीठ लावून ठेवलेलं ना, हे बघा असं कांदा असा ओलसर होतो. आता याच्यावर आपण बाकीची सामग्री टाकून घेऊया. 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा किचन किंग गरम मसाला, थोडंसं जिरं, थोडी आता कोथिंबीर टाकून घेऊया. अशी आता आपण ह्याच्यात कोथिंबीर टाकून घ्यायची आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता मावेल तेवढं ह्याच्यात बेसन पीठ टाकायचं आणि घट्ट असा ह्याचा गोळा तयार करायचा. थोडंसं हातावर पाणी घेऊन टाकलं तरी सुद्धा काही हरकत नाही, पण कांद्याला अंगचंच पाणी सुटतं ना. हे बघा असं हातावर थोडंसं पाणी घ्यायचं आणि असा ह्याचा गोळा तयार करायचा. असं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता हे असं हातावर घ्यायचं, असं नवलादेवी चांग चांग भलं. आता असेच हातावर गोळे करून तेलात सोडायचे आणि चांगलं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे.
असा अधूनमधून हलवायचा. चांगला असा सोनेरी रंग येतो ना, हे बघा असा सोनेरी रंग यायला पाहिजे. असे आपण सगळे व्यवस्थित तळून घ्यायचे. वर खाली करायचं, कारण एक बाजू चांगली शेकून घ्यायची आणि हलवायचं व्यवस्थित. असे मस्त सोनेरी रंगावर झाले, कुरकुरीत एकदम. आता आपण ह्यांना काढून घेऊया. हे बघा असे सगळे काढून घेऊया. असे सगळे काढून झालेले आहेत. आता बाकीचे पण मी तसेच तयार करून घेते.
मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.